नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत आषाढ स्पेशल कमी तेलकट आणि खुसखुशीत पारंपरिक अशा गुळाच्या कापण्या. तर खूप छान रेसीपी आहे, नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या कापण्या आवडल्या असतील तुम्हाला तर एक कमेंट नक्की करा. तर इथे एक, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे. इथं वेलची, बडीशोप आणि जायफळ घेतलेला आहे. इथं खसखस घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला बेसन पण लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला गूळ एका पातेल्यात टाकायचा आणि थोडंसं तीन ते चार चमचे पाणी टाकायचे. फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा, त्याचा पाक वगैरे काही करायचा नाही. आणि आपल्याला ते पाणी गाळून घ्यायचं गुळाचं, त्यात काडी कचरा असेल तर ते वर राहील याच्यासाठी. आणि थोडंसं कोमट होऊ द्यायचं पाणी, थोडंसं एकदम गरम गरम पण नाही टाकायचं, पण गरम टाकल्यामुळं पीठ चांगलं फुलते आपलं, त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला गरमच टाकायचं आहे, पण हाताला सहन होईल एवढंच टाका. इथं गव्हाचं पीठ घेतोय आपण, तीन ते चार चार चमचे किंवा दोन अडीच चमचे आपण बेसन टाकू मोठ्या चमच्यानं. हे आपण बडीशोप, विलायची आणि जायफळ याचं पावडर बनवून घेतलेली आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकत आहोत. तर माझी मम्मी असं कापण्या बनवून द्यायची, एकदम एकदम छान लागायच्या, खूप छान वाटायचं, असं वाटायचं अशा रेसीपी मला कधी बनवता येईल. तर आता माझ्या मुलांना पण खूप आवडते. तर तुम्ही कधी खाल्लेली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जे आपण तेल, मीठ, त्याच्यात आपण बडीशोपचं पावडर टाकलेलं सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि त्यानंतर हे कोमट झालेलं आपलं गुळाचं पाणी त्यात टाकून पीठ मळून घ्यायचे. थोडंसं घट्टच लावायचं पीठ. झाकून ठेवल्याच्या नंतर थोडंसं त्यात पाणी सुटते, मग पाच ते दहा मिनटं आपल्याला त्याला झाकून ठेवायचे. आणि परत आपल्याला चांगलं हातानं मळून घ्यायचे. थोडंसं तेलाचा हात लावून तुम्ही मळून घेतलं तरी चालतंय. एकदम मऊसूद झाले बघा. आणि थोड्याशा कापण्या जाडसरच असतात, तर जाड अशा आपण पोळी लाटून घेऊ. आणि थोडीशी लाटायची राहिली तर त्याच्या आधी आपल्याला त्याच्यावर खसखस टाकायची. खसखशीनं दिसायला पण सुंदर आणि चवीला पण एकदम छान लागतात. त्याच्यावर आपण खसखस टाकू. मी चमच्यानं टाकत आहे कारण हाताला ती चिटकून बसली असते, म्हणून मी थोडंसं चमच्यानं त्याला पसरवून घेते खसखशीला.
चांगली कडेपर्यंत आपल्याला खसखस पसरवून घ्यायची आणि बेलण्यानं आपल्याला त्याला चांगलं दाबून परत एकदा लाटून घ्यायचे. बघा मी पोळी उचलली पण खसखस काही सांडली नाही, म्हणजे आपली खसखस चिटकलेली आहे चांगली. आणि आता कापण्या पाडू. कापण्या तुम्ही कशानं पण पाडू शकता, चमच्यानं पण पाडू शकता, सुरीनं पण पाडू शकता किंवा चम याचा चमचा असते आपला करंज्याचा, त्याच्यानं पण घेऊ शकता पाडून. खूप छान आणि खुसखुशीत झाल्यात. तर खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला त्याला चांगलं तळून घ्यायचं. जेवढं तुम्ही नरम ठेवसान किंवा थोड्याशा कवळ्या काढसान तळून तर त्या वातड होतात. मग वातड न होण्यासाठी चांगलं तळून घ्यावं लागतात आणि कमी गॅसवर तळायच्या, म्हणजे त्या कच्च्या पण नाही राहत. खूप छान दिसत आहेत बघा. तर इथे साईड साईडचे मी काढून घेतलेले आहेत, ते आपण परत दुसऱ्या याच्यात घेऊ शकतो. आणि ज्या शाबीत आहेत त्या आपण काढून घेऊ. खूप सुंदर दिसत आहेत बघा. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही काय बनवलं तुमच्या मुलांना आषाढ स्पेशल, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बंद हवेच्या डब्यात भरून ठेवलं तर आठ ते दहा दिवस तुम्ही खाऊ शकता. तसं ते आधीच संपून जाते, किती पण बनवले तर, कारण मुलांना खूप आवडतात आणि मोठ्यांना पण खूप आवडतात Gulachya kapanya. इथं मी तेल ठेवलेले आहे तापायला. तेल तापलेलं आहे बघा. तर एक एक करून टाकायची, एकदम नाही टाकायच्या, म्हणजे ते चिटकून बसते, नाही तर त्याचा आकार पण बदलू शकते मग, त्याच्यामुळे मी एक एक टाकत आहे. आणि शक्यतो पसरट कढई घ्यायची, म्हणजे भरपूर अशा आपल्याला एकदमच काढता येते. एक ते दोन मिनटं त्याला कापण्याला चांगलं ठेवू द्यायचं, चांगलं तळू द्यायचं आणि नंतरच पलटी करायच्या, म्हणजे ते तुटणार नाहीत.
आणि कलर असा कलर आल्याच्यानंतर काढून घ्यायच्या. जे सुरुवातीला टाकले होते त्याचा कलर हळूहळू लाल होत होता म्हणून मी ते काढून घेतल्या. कलर मस्त आलेला आहे बघा. आता काढून घेऊ आपण. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या पण करून घेऊ. दुसऱ्या पण मी तळून घेते. तर इथे बघा आपल्या कापण्या तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर नक्की करा.